नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी छान अशा मस्तपैकी तिखट पुऱ्या बनवते, ती पण काशी भोपळ्याच्या. तर मी कुकरमध्ये खाली कुकरमध्ये पाणी ओतले आणि वर डब्यामध्ये काशी भोपळा शिजवून घेतला आहे. तर ह्यात पाणी ओतलेलं नाही, खालीच पाणी ओतले कुकरमध्ये, डब्यात पाणी ओतायचं नाही, असं शिजवून घ्यायचं आहे. तर ह्याचं शिजवल्यानंतर ह्याची वरची आणि खालची पण साल मी सगळी काढून घेतली आहे. तर आपण अगोदर ह्याला मॅश करून घेऊया. तर इथे मी मॅशर घेतलेलं आहे. तर बघा, छान असं मॅशरने मी बारीक करून घेतलेलं आहे. साठी मी साहित्य घेतलेले. इथं अर्धी वाटी बेसन आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ आहे, एक वाटी गव्हाचं पीठ आहे, छोटी वाटी एक कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून, दहा बारा पाकळ्या लसूण आणि चार पाच मिरच्या बारीक करून घेतल्या आहेत त्या. तुम्ही तिखट किती खाता त्याच्या आवडीनुसार तुम्ही हिरवी मिरची वापरा. इथं मोठा एक चमचा तीळ घेतले, हळद आणि धने पावडर घेतलेले. तर आपण आता ह्यात पीठ टाकून घेऊया. तर मी अगोदर टाकले गव्हाचं पीठ. तर ही सगळी पीठं मी चाळून घेतलेली आहे ती. मोठा एक चमचा तीळ आहे, तीळ भरपूर घेतलेले आहेत. तिळानं छान लागते आणि चवही छान लागते आणि दिसायलाही छान लागते, दिसतंय. तर मी ह्यात टाकते चवीनुसार मीठ. तर आता ह्या भोपळ्यामध्येच ही पीठ सगळं मी मिक्स करून घेते. पाणी लागलं तर थोडंसं आपल्याला वतायचं आहे, जास्त पाणी लागत नाही ह्याला, का तर भोपळा शिजवून घेतलेला आहे. तर छान असा भोपळा सगळ्या पिठात मिक्स झालेला आहे. तर आपल्याला ह्यात थोडंसं पाणी लागणार आहे. मी थोडं पाणी ओतून घेते. पाणी ओतून छान असा गोळा तिंबून घेते ह्याला. तर छान असं मी पीठ तिंबून घेतलेलं आहे, तेल लावून मस्त ठेवलेलं आहे. आपण आता एक गोळी करू आणि पुरी लाटायला घेऊया. पीठ जास्त सैल पण नाही आणि जास्त निब्बरही नाही. तर बघा, मी अशी पुरी लाटून घेतली आहे. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. जास्त पातळ पण असली तर पुळ पुरी फुगत नाही. मी गॅसवर तेल ठेवले, तेल पण आपलं छान अगोदर तापू द्यावं लागणार आहे आपल्याला. तेल तापीपर्यंत पळपूट मोठा आहे म्हणून साईडनं साईडनं मी लाटून ठेवलेले आहे त्या. छान अशा पुऱ्या मी लाटून घेतल्या त्या. तर एक एक तळून घेते आता. तेल पण छान तापलेलं आहे. तर बघा किती टंब अशी पुरी फुगले. तर ह्याला मी एका ताटामध्ये काढून घेते आता.
तर आता सगळ्याच पुऱ्या मी अशा तळून घेते. तर बघा अशा अशा प्रकारे मी टंब फुगलेल्या मस्तपैकी काशी भोपळ्याच्या तिखट पुऱ्या करून घेतल्या त्या बनवून. तुम्हीही करून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा.